Geo Marathi, ते धडक ते धडक.
नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. कान, नाक आणि घशासंदर्भातील आजाराची आता चिंता सोडा. विटा शहरात अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे आता अचूक निदान आणि खात्रीशीर उपचार उपलब्ध. डॉक्टर ऐश्वर्या काकडे मेटकरी यांचे श्री समर्थ कान नाक घसा हॉस्पिटल चोवीस तास आपल्या सेवेसाठी सज्ज. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विठ्ठलराव पाटील तथा आबासाहेब पाटील यांची पुण्यतिथी व नूतन नगराध्यक्ष व नगरसेवक यांचा सत्कार समारंभ संपन्न झालाय. विट्यातील तालुका नगर वाचनालयाच्या काशीबाई देवाप्पा मुळीक सभागृहात हा समारंभ संपन्न झालाय. नूतन नगरसेवकांनी आबासाहेब पाटील यांचा आदर्श घेऊन स्वतः त्याप्रमाणे अनुकरण करावे असे आवाहन आमदार सुहास बाबर यांनी विटा पालिकेच्या आपल्या नूतन टीमला केलंय. यावेळी ज्येष्ठ पत्रकार देवदत्त राजोपाध्ये आणि ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी आबासाहेबांच्या आठवणींना उजाळा दिलाय. विटा शहराचे भाग्यविधाते माजी नगराध्यक्ष भैरवनाथ यात्रा कमिटीचे संस्थापक कैलासवासी विठ्ठलराव दादासाहेब पाटील यांची सत्तरावी पुण्यतिथी आणि नूतन नगराध्यक्ष व नगरसेवक यांचा सत्कार आमदार सुहास बाबर यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. विट्यातील तालुका नगर वाचनालयाच्या काशीबाई देवाप्पा मुळीक सभागृहात हा समारंभ संपन्न झाला. यावेळी नूतन नगरसेवकांनी आबासाहेब पाटील यांचा आदर्श घेऊन स्वतः त्याप्रमाणे अनुकरण करावे असे आवाहन आमदार सुहास बाबर यांनी विटा पालिकेच्या आपल्या नूतन टीमला केलंय. बघूया ते काय म्हणाले.
माननीय मुळीक बापूंच्या वतीनं आणि या वाचनालयाच्या वतीनं स्वर्गीय आबासाहेब पाटील यांच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित ज्यांनी आता आपलं मनोगत व्यक्त केलं ते सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय पंत काका. दोन गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या आहेत. आता नगराध्यक्ष मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत, सगळे नगरसेवक या ठिकाणी उपस्थित आहेत. कसं वागलं पाहिजे हे सांगायला आबासाहेबांचा कार्यक्रम होणं फार महत्त्वाचं होतं आणि तो आता लगेच व्हावा, कारण विजयानंतर थोडंसं आपल्या मनामध्ये म्हणजे दोन गोष्टी असतात, एक आनंदोत्सव जास्त असतो, थोडं लिथार्जीपणा पण आलेला असतो, आणि आता पदभार आपण स्वीकारणार आहे, तो पदभार स्वीकारण्यापूर्वी नगर परिषदेमध्ये पाय ठेवण्यापूर्वी आपण कसं वागलं पाहिजे ह्याचं उत्कृष्ट उदाहरण काय असेल तर ते आबासाहेब आबासाहेब पाटलांचं चरित्र आहे. ते तुमच्या समोर सगळ्यांच्या समोर आलं पाहिजे ह्यासाठी माझा अट्टास होता. मोठं मॅन्डेट बऱ्याच लोकांना अपेक्षित नव्हतं. इतका प्रचंड मोठा विश्वास या सगळ्यांनी आपल्यावरती ठेवला आहे. तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे, तुमच्या सत्काराच्या निमित्तानं आज मुळीक बापूंनी तुम्हाला जे पुस्तक द्यायचं त्यांनी हे केलंय, त्या पुस्तकामध्ये एक आर्टिकल आहे. हेच आर्टिकल तुमच्या ह्याच्यामध्ये, हे आर्टिकल तेवढं सगळ्यांनी वाचा. आबासाहेब पाटलांच्या आयुष्यावरती त्यांनी एक आर्टिकल लिहिले, म्हणजे अत्यंत प्रतिष्ठित सुसंस्कृत असलेलं कुटुंब आणि या कुटुंबात आता बाकी पार्श्वभूमी सांगणार नाही. एकोणीसशे तेवीस साली ते नगराध्यक्ष झाले, एकोणीसशे पंचावन्नपर्यंत होते, त्यांनी पाण्याचं काम केलं, हे काम केलं, सगळंच त्यांनी केलंय. तुम्हाला पटणार नाही, महात्मा गांधी शाळेचा एंट्री सुद्धा ही आबासाहेब पाटलांची देण आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं मी जे अनेक भाषणामध्ये सांगत होतो की अनेक लोक म्हणायचे की आम्ही त्याग केलाय, तर त्या लोकांनी वास्तविक असं की नगरपालिका भोगली होती, त्याग केलेलं जे कुटुंब होतं त्यामध्ये हे सगळ्यात मोठं कुटुंब आहे. त्या कुटुंबानं अगदी बळवंत कॉलेजला दिलेली जागा सुद्धा, बरोबर ना अण्णा, सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. नाहीतर परत दर वाढले म्हणून परत मागितले, असं न केलेलं हे कुटुंब आहे. मग ती बळ मग शैक्षणिक क्षेत्र क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान असेल, पाण्याच्या कामामध्ये त्यांचं योगदान असेल, ह्या शहराच्या रस्त्यांमध्ये त्यांचं योगदान असेल, सगळ्या जडणघडणमध्ये जे आबासाहेब पाटलांचं योगदान आहे, त्याहीपेक्षा ह्या शहरातल्या गोरगरीब माणसांच्या, सर्वसामान्य माणसांच्या कुटुंबातले वाद संपवण्याचं काम केलं, प्रॉपर्टीचे भांडण संपवण्याचं काम त्यांनी केलं. तिराईत म्हणतो ग्रामीण भागामध्ये आम्ही त्याला, तिराईत तिराईत करणं म्हणजे त्यांचं काम असं होतं की आलेल्या प्रत्येक माणसाचं ह्या शहराची शांतता, ह्या शहरातला सगळा म्हणजे पंत काकांनी जी घटना सांगितली की ह्या शहरामध्ये कधी वादविवाद झाला नाही पाहिजे, ह्या सगळ्या जबाबदाऱ्या कुणावरती आहेत, तर ह्या सगळ्या जबाबदाऱ्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष, नवनिर्वाचित नगरसेवक या सगळ्यांच्यावरती अण्णा ह्या ह्या जबाबदाऱ्या आली आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या लोकांनी स्वर्गीय आबासाहेब पाटलांचं सगळं चरित्र, त्यांनी केलेलं काम, त्यांचं योगदान हे तुमच्या लेखी कायम माहीत असलं पाहिजे. कारण पंत काकांचं एक वाक्य आहे, जो इतिहास विसरतो त्याला भविष्य नसतं. त्यामुळे ते माहीत असणं खूप महत्त्वाचं आहे, ते सगळ्यांनी माहिती करून घ्यावं. की पंत काका असताना मला काल रात्री एकाचा फोन आला होता गाडीत, मी त्या माणसाचं नाव उघड करणार नाही, कारण पंत काका जे म्हणाले की ज्ञात अज्ञात लोकांनी आपल्याला मदत केली, म्हणजे अपेक्षित नव्हतं, अशी लोकं तुमच्या तुमच्या विजयासाठी धडपडत होते. त्याच्यामध्ये एक व्यक्ती होता, त्या व्यक्तीचा मला फोन आला, त्यांनी मला सांगितलं की तीन गोष्टी मला खूप आवडल्या म्हटला, म्हणजे मी तुमचा विरोधक आहे, तुमचं महात्मा गांधी शाळेवरचं भाषण झाल्यानंतर मी निर्णय केला की मतदान तुम्हाला करायचं. आता निकाल लागलाय, मी तीन चार दिवस तुम्हाला फोन केला नाही, पण आज तुम्हाला फोन करतोय, संतोष दादा फोन ऐकत होते, आज तुम्हाला फोन करतोय. त्याचं म्हणणं असं होतं की अत्यंत कणकर खांदा ह्या विटे शहरातल्या सामान्य माणसानं मिळालाय, त्या माणसाने अत्यंत विश्वासानं तुमच्या खांद्यावरती डोकं ठेवलंय, याची जाणीव तुमच्या सगळ्या नगरसेवकांना असली पाहिजे. पण नेत्यांना भेटायला जाताना, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना भेटायला जाताना तुम्ही नगराध्यक्ष मॅडमना घेऊन गेला आणि प्रातिनिधिक स्वरूपामध्ये चार पाच नगरसेवक घेऊन गेला, असं इतिहासात विट्यातल्या पहिल्यांदाच घडले.
आणि विजयाचं श्रेय तुम्ही ज्यावेळेला देता त्यावेळेला तुम्ही विजयी उमेदवारांच्या पेक्षा खऱ्या अर्थानं जे लढल्या, जे पंतकाकांनी सांगितलं, जे चार उमेदवार, म्हणजे काकींचा तर नैतिक विजयच आहे. म्हणजे मी अजिबात त्यातला आमची ती रोहित आलाय का, एक दोन कुटुंब आपण आले असती मतदानाला, आपण सांगितलेली नकट झाली होती.
आपल्या घरातली नावं नाही ती.
एक ग्रामीण भागातला मल्ल येतो आणि अत्यंत गाजलेल्या मल्लाचा पराभव करतो हे कळल्यानंतर सर्वांच्या नजरा त्यांच्यावर खिळल्या आणि कसल्याही प्रकारची सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि विशेष करून आर्थिक किंवा औद्योगिक पार्श्वभूमी नसताना त्यांच्या नेतृत्वावर सर्व लोक आकर्षित झाले आणि त्यांच्या नेतृत्वावर सर्वांनी विश्वास ठेवला. ही त्यांची पहिल्यांदा ओळख झाली होती. आपल्या सर्वांना अभिमान पाहिजे की राजकारणातला ही व्यक्ती राजकीय मल्ल नंतर झाले, परंतु शारीरिक मल्ल म्हणून त्यांनी जे मोठं काम केलेलं होतं त्यामुळे त्यांना हे पहिलं बक्षीस मिळालं आणि त्यांच्याकडं सर्वांच्या नजरा गेल्या. दुसरा मुद्दा, वकिलांनी आता सांगितलं की सांगली, मिरज या ठिकाणी किंवा सातारामध्ये पाणी योजना झाली. पाणी योजना झाली पण त्यावेळचे सर्व पैसे धनजी कुपरांनी घातले होते, कारण ते उद्योगपती होते. सांगलीला मिरजेला जुबिली झाली, किर्लोस्करांनी वीज आणली, पण त्यांनी ते स्वतःचे पैसे घातले. सांगलीला, मिरजेला आणि तासगावला ज्या जुबिल्या झाल्या त्यामध्ये सर्व पैसे हे त्यावेळच्या राजेसाहेबांनी घातले, त्या संस्थानिकांनी घातले. की या ठिकाणी आबासाहेबांनी या सर्व पाणी योजना केली असेल, काय केली असेल, या सर्वामध्ये लोकवर्गणी आणि त्यांचा व्यक्तिगत सहभाग या गोष्टी अत्यंत चांगल्या होत्या. हे सुद्धा त्यांचं अतिशय मोठं आणि वेगळेपण आहे. त्यांच्या मनाचा दिलदारपणा मी तुम्हाला एक सांगतो आणि दोनच मिनिटात माझ्या भाषणाचं मी संपवतो. त्या काळामध्ये सातारच्या कोर्टामध्ये वकिलांना तो तपशील जास्त माहीत असेल, एक केस सुरू होती आणि त्यांच्या विरोधात लढणारे वकील ज्यावेळेला विट्याला आले त्यावेळेला त्यावेळचे बापट वकील कोण होते म्हणजे बाळबापटांचे वडील, त्यांच्या घरी जाऊन त्या वकिलांचा म्हणजे आपल्या विरोधी वकिलांचा सत्कार हा आबा पाटलांनी केलेला होता. ही गोष्ट सुद्धा आपल्याला या ठिकाणी म्हणजे दिलदारपणा काय असावा, विद्वत्तेचा गौरव कसा करावा हे त्यांच्याकडनं आपल्याला शिकायसारखी गोष्ट आहे. त्यांचं अजून एक मला ला, ला म्हणजे भावलेलं वैशिष्ट्य असं की त्यावेळी बाळबापटांनी सांगितलेली एक गोष्ट होती, तुमच्या जीवनातला अविस्मरणीय प्रसंग कोणता, तर जेव्हा त्यांच्या स्वतःच्या वडिलांनी त्यांना परदेशला जायला आणि उच्च शिक्षणाला, ते उच्च शिक्षित असून सुद्धा विरोध केलेला होता, काही सहकार्य नाही अशी भूमिका घेतलेली होती. स्वतःच्या जवळचे पैसे हे त्यांना दिलेले होते आणि त्या पैशावर दत्त मंदिरामध्ये नंतर लोकवर्गणी गोळा झाली आणि त्यांना सत्कार करून त्यांना परदेशामध्ये पाठवण्यात आलं. म्हणजे असं एक उदाहरण वानगी दाखल मी दिलं, पण आर डी भंडाऱ्यांच्या बाबतीमध्ये त्यांनी तोच रोल केलेला होता, तात्यासाहेब भिंगारदेवांच्या बाबतीमध्ये त्यांनी तोच रोल केलेला होता. जो कोणी विद्वान असेल, जो कोणी पुढे शिक्षा शिकायला जायची तयारी असेल तर ते सर्व पाठीमागे ते होते. एवढंच नाही तर मगाशी वकिलांनी सांगितलं भैरवनाथ विद्यार्थी वसतिगृह, त्याचप्रमाणे या ठिकाणी महात्मा गांधी विद्या मंदिरावर सुद्धा त्यावेळेचं हनुमान बोर्डिंग, नंतर त्याचं टागोराश्रम असं जे नाव दिलं गेलं त्यामध्ये सुद्धा त्यांचा सहभाग फार मोठा होता. अजून एक नाजूक गोष्ट तुम्हाला मी सांगतो, ज्याची वाच्यता शक्यतो करायची नसती, परंतु ज्यावेळेला सत्तेचाळीसची चळवळ झाली जी काय घटना घडल्या त्यावेळेला विट्यामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडला नाही, कोणत्याही कुणाला इजा झाली नाही. त्या लोकांना स्वतः जाऊन विनंती केलेली होती की माझ्या गावातल्या प्रत्येक नागरिकाची सुरक्षिततेची जबाबदारी माझी आहे आणि माझ्या गावामध्ये असं काय होता कामा नये हे तरी सांगितलं. म्हणून विटा हे या सर्व झळीपासून अबाधित राहिलं. मी तपशील सांगत नाही वेळेअभावी, परंतु तुम्हाला कळते, मी जे जाणकार आहे त्यांना निश्चित कळेल की गावामध्ये कोणता अनुचित प्रकार घडू दिला नाही, त्याचं श्रेय सुद्धा त्यांना आहे. भैया तुम्हाला हे सांगायचं म्हणजे तुम्हाला या सर्व गोष्टी तुमच्याकडनं अपेक्षित आहेत.
आबासाहेब पाटलांचा जन्म अठराशे ब्याऐंशीला झाला. तारीख आता त्या काळातली आपल्याला उपलब्ध नाही. एकोणीसशे पंचवीस साली आबासाहेब हे सातारा लोकल बोर्डाचे सदस्य झाले. ह्या तेवीस तीन एकोणीसशे पंचवीसचं सातारा जिल्हा लोकल बोर्डाचं प्रोसिडिंग आहे आणि त्याच्यामध्ये व्ही दा पाटील, विठ्ठलराव दादासाहेब पाटील अशी नोंद त्यांची आहे. आता सातारा लोकल बोर्ड हा विषय असा होता की अठराशे अठ्ठावन्नला राणीच्या जाहीरनाम्यानं ब्रिटिशांचं अधिकृतपणानं राज्य या भारतावर आलं आणि त्या सातारा जिल्ह्याचं जे लोकल बोर्ड झालं त्या लोकल बोर्डाचं नेतृत्व सुरुवातीच्या काळामध्ये धनजी शाह कुपर म्हणून करत होते. आता धनजी शाह कुपर हे त्या काळी सातारा जिल्ह्यातलं म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रातलं म्हणजे मुंबई राज्य होतं त्यावेळी, त्याच्यातलं एक महत्त्वाचं व्यक्तिमत्व होतं. तिथं किर्लोस्करांचा कारखाना तर तिकडं सातारला कुपरचा कारखाना, आणि कुपरनी अनेक सुधारणा या सातारा जिल्ह्यामध्ये करायच्या ठरवल्या आणि ते लोकल बोर्डाचे नेतृत्व करत होते. प्रदीर्घ काळ सत्तेत राहिल्याने त्यांचा गोतावळा मोठा होता, म्हणजे कुपरचा. कराडचे सय्यद दादा मिया इब्राहिम, विट्याचे विठोबा पाटील, इस्लामपूरचे येसुबाई सावकार, पाडळीचे केशवराव विचारे, वाईचे पापा मिया अशी कितीतरी माणसे त्यांच्याकडे उपलब्ध होती. तर हे कुपर साहेबांचं जे चरित्र आहे हे चरित्र प्रकाशित झाले, त्याच्यामध्ये आबासाहेबांच्या कर्तृत्वाचा उल्लेख आहे. आता त्यावेळी लोकल बोर्डाचं काय काम होतं, तर रस्ते, शाळा सुरू करायच्या, दवाखाने सुरू करायचे, ह्या जिल्हा परिषदेची आता जी कामं आहेत त्या पायाभूत सुविधा उभा करणे हे त्या लोकल बोर्डाचं त्या काळी काम होतं. आणि त्यावेळी पंचवीस सालापासून आबासाहेब पाटील लोकल बोर्डाचे आणि पुन्हा मग म्युन्सिपाल्टी आल्यानंतर म्युन्सिपाल्टी सुद्धा मेंबर आणि नगराध्यक्ष म्हणून काम करत होते. कासचं एक तळं होतं, त्या कासच्या तळ्यातनं उघड्या पाटानं पाणी पुढं आणलं आणि तिथनं बंदिस्त पाईपमधनं आणून साताऱ्याच्या त्या बोगद्याच्या पलीकडे एक टाकी उभा करून जे जुनं सातारा शहर होतं त्या सातारा शहराला सायपन्न पाणी म्हणजे विजेशिवाय पाणी, वरनं त्या तलावातनं पाटानं पाणी यायचं, पुन्हा पाईपात घालायचं आणि त्या पाईपातनं टाकी आणि मग नळ सातारा जे जुनं शहर होतं त्या साताराला पिण्याच्या पाण्याची सोय केली. हे पुढे प्रणव प्रणव पुढे अशा पद्धतीनं पिण्याच्या पाण्याची योजना कुपर साहेबांनी साताऱ्यामध्ये राबवल्यानंतर त्यावेळी लोकल बोर्डाचे मेंबर असणारे आबासाहेब पाटील यांना कल्पना सुचली की अशी योजना आपल्याकडं का होऊ नये. आणि एकोणीसशे एकोणतीस साली तिने लोकल बोर्डाच्या तिथं काय सभा असेल त्या ठराव मांडला, काय निवेदन दिलं असेल, काय पद्धतीनं प्रयत्न केले, सर्वे करायला अधिकारी पाठवला. त्या अधिकाऱ्यानं सगळं विटा जे त्या काळी होतं इकडनं सगळं वरचा तुमचा वड्याचा भाग धनगरवाडा इकडनं वरनं आणि त्याच्यामध्ये पाणी कुठं लागतंय का, शहराला पाणी कशा पद्धतीनं देता येईल ह्या पद्धतीचा सगळा सर्वे केला. आणि त्या सर्वेमध्ये असं दिसलं की आता हे आता खाली जी चिरवळ म्हणतो आपण तिथं मायणी रस्त्यासनं जो ओढा वरनं जातोय असा खालनं, म्हणजे आता व्हिजन सिटी आहे त्या व्हिजन सिटीपासून सुरू होणारा जो ओढा आहे त्या ओढ्यात तीन चार अशा विहिरी अजून सुद्धा त्या विहिरी आप्पा कधीतरी आला तर तुम्ही कोण जाणार लय उत्सुकता असली एखाद्याला तर त्यांनी जाऊन बघितलं तर अशा दगडी विहिरी अशा थोड्या लहान लहान बांधल्या आणि त्या विहिरी क्ले पाईपनं एकमेकाशी जोडल्या. आता जी दगडी पाण्याची टाकी आहे त्या पाण्याच्या टाकीमध्ये आणून पाणी सोडलं आणि विटे शहराला नळानं पाणी दिलं. मग आता नगरपालिकेच्या पलीकडे यायची एंट्री आहे तिथं त्या बोर्डाच्या तिथं एक स्टँड पोस्ट मोठं होतं, खाली एक स्टँड पोस्ट होतं आणि त्या काळात जे काही गाव होतं ते गाव त्यावेळी एकोणीसशे एकोणतीस तीस साली नळानं पाणी होतं, म्हणजे सत्तर पंचवीस पंच्याण्णव वर्षापूर्वी नळानं पाणी देण्याची म्हणजे जे योजना साताऱ्यात झाली. तुम्ही आता सगळे लोकप्रतिनिधी झालाय नवीन, चांगल्या लोकप्रतिनिधींचं लक्षण असं असतंय की जे जे चांगलं कुठंतरी असेल बघितलं तर ते जे चांगलं आहे ते आपल्या गावामध्ये आलं पाहिजे, आपल्या भागामध्ये आलं पाहिजे. अशा पद्धतीचा प्रयत्न जो लोकप्रतिनिधी करतो तो लोकप्रतिनिधी हा चांगला लोकप्रतिनिधीची कारकीर्द चांगल्या पद्धतीनं नमूद केली जाते. असा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न त्यांच्या काळामध्ये सुरुवातीला सोडवला गेला. गांधी विद्या मंदिर म्हणजे त्यावेळचं न्यू इंग्लिश स्कूल, जी इंग्रजी शाळा चालू झाली पाहिजे, ती इंग्रजी शाळा सुरू करण्यासाठी आबासाहेब पाटलांनी पुढाकार घेतला. गाव ग्रामदैवत भैरवनाथावर मोठी श्रद्धा होती. ती देऊळ असं लहान होतं आणि त्या देवळाचा जीर्णोद्धार करायचा ठरला. मग आता ते दोन्ही बाजूनं तुम्ही कधी जर गेला तर त्याचा स्थापत्यशास्त्राच्या हिशोबाने जर अभ्यास केला तर पलीकडल्या बाजूनं दगडी भिंत मोठी, इकडनं पूर्व बाजूनं भिंत, मागल्या बाजूनं भिंत, असं सगळं भरून उचलून घेऊन पुन्हा ते देऊळ सागवानाच्या ह्याचं सगळ्या नक्षीकामाचं देऊळ उभा करण्याचं त्यावेळी काम त्यांनी केलं. पालख्याची शर्यत त्यांनी सुरू केली. त्याचबरोबरीनं यात्रा जी भरत होती एकोणीसशे एकावन्न पन्ना पन्नास साली कायदा आला चॅरिटी कमिशनरचा, यात्रा कमिटीची नोंद केली. आता ती यात्रा कमिटीची नोंद सुद्धा करत असताना त्यावेळी त्यांची इतकी विस्तृत दृष्टी होती की समाजातल्या सर्व घटकांना बरोबर घेऊन जाण्याची त्यांची भूमिका असायची. बर्वे, बाबराव दादाशेठ महाजन म्हणजे पांडुरंग महाजनांचे हे घरातले, महादेव पांडुरंग कदम, फुलचंद रूपचंद शाह, नारायण गोविंद मेहत्रे, भाऊ मारुती मेटकरी, जगन्नाथ भिवा कदम, आत्माराम बापू शितोळे, महादेव ज्ञानोबा गायकवाड, बाबूमिया गुलाब तांबोळी, तुकाराम सावळा भंडारे, रामचंद्र तुकाराम पाटील, ज्ञानू नायकू भिंगारदेवे, गुंडोबा मारुती कोरे, असं साधारण पंधरा लोकांचं मंडळ, म्हणजे ज्याच्यामध्ये ब्राह्मण आहे, मुस्लिम आहे, मागासवर्गीय समाजातली म्हणजे बौद्ध समाज आहे, मातंग समाज आहे, धनगर समाज आहे, पुन्हा हे सगळे बाकीचे देवांग समाज आहे. अगदी लहान त्यावेळी फार कमी घर असली तरी जैन समाज म्हणजे फुलचंद शाह होते. ते सुरेश पाटलांचे वडील बाबराव दादा पाटील, हे सगळं अक्षर बाबराव दादा पाटलाचं आहे, हे सगळं लिहिलं गेलं. ते सांगण्याचा उद्देश एकच की सर्व समाज घटकांना बरोबर घेऊन ती यात्रा त्यांनी सुरू केली आणि ते एक विट्याच्या वैभवात भर काढणारी व्यवस्था निर्माण करण्यात आली. त्या काळी स्वातंत्र्यात हळूहळू शिक्षणाच्या सोयी होत्या, त्या सेंट्रल स्कूल झालं होतं, हायस्कूल झालं होतं, विद्यार्थ्यांना राहण्यासाठी सोय नव्हती. भैरवनाथ विद्यार्थी वसतिगृहाची सुरुवात हे आबासाहेब पाटलांच्या नेतृत्वाखाली झाली. भैरवनाथ विद्यार्थी वसतिगृहाची सुरुवात आणि त्या पद्धतीनं भैरवनाथ विद्यार्थी वसतिगृह स्थापन करण्यात पुढाकार घेतला. फुलचंद शहानी म्हणजे आता तुमचा पुन्हा आणि एकदा उल्लेख आला, त्यांच्या ती राहत होती तिथं जी माडी होती तिथं फुलचंद शहानी त्या विद्यार्थ्यांना राहण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली आणि मग हळूहळू ती पलीकडल्या बाजूला भैरवनाथ विद्यार्थी वसतिगृह गेलं. कारण ऐंशी नव्वदच्या दशकापर्यंत वसतिगृहात राहणे हे विद्यार्थ्याला गरजेचं होतं शिक्षण घेण्यासाठी, त्याच्याशिवाय शिक्षण विद्यार्थ्यांचं पूर्ण होत नव्हतं. त्यामुळे गावातल्या शिक्षणाची सोय, पिण्याच्या पाण्याची सोय, आरोग्य दवाखान्याची सोय आणि त्याचबरोबरीनं गावाला एक स्थिर मंदिर किंवा अनेक काही यात्रा ह्या सगळ्या गोष्टीचं नेतृत्व आबासाहेबांनी केलं.
एकोणीसशे पन्नास एकोणपन्नास पन्नासच्या दरम्यान वीज विट्यात असावी असं वाटत होतं. त्याच्या अगोदर किर्लोस्करचा कारखाना सुरू झालेला होता. म्हणजे वीज कुठं होती त्यावेळी? म्हणजे आता सगळ्या गोष्टी आपल्याला असं वाटतं की हे सगळं असंच होतं पूर्वी, लक्षात घ्या. वीज फक्त होती कोल्हापुरात. राधानगरी धरणाखाली शाहू महाराजांनी वीज तयार केली होती आणि त्याच्या कोल्हापूरच्या काय भागाला वीज मिळत होती, राधानगरीची वीज. किर्लोस्करनी जनरेटरवर कारखाना चालवण्यासाठी वीज त्यांच्या तेवढ्याच वाडीच्या भागात तेवढीच लाईट दिसायची, वीज किर्लोस्करच्या तिथं असायची. सांगलीच्या राजेसाहेबांनी जुबली इलेक्ट्रिक वर्क्स करून तिथं एक सुरू केलं आणि तासगावला एक सोसायटी सुरू झाली. आणि त्यावेळच्या आपले जे गावातली करती मंडळी होती, ते बर्वे वकील होते, बाकी सगळीच गावातली मंडळी होती, त्यांनी पुढाकार घेऊन वीज इथं आपल्याकडे असली पाहिजे अशा पद्धतीनं प्रयत्न सुरू केला. आणि एकोणीसशे त्रेपन्न साली त्या विजेचं आबासाहेब पाटलांच्या हस्ते उद्घाटन, पहिला दिवा लावला असं गावात, अशा पद्धतीनं काम झालं. त्यामुळे ह्या विट्याच्या इतिहासामध्ये ज्या ज्या काही चांगल्या घटना, त्यामुळं आधुनिक विटा करण्यामध्ये शिक्षणाच्या बाजूनं, रस्त्याच्या बाजूनं आणि पाणी पुरवठ्याच्या सुविधेच्या बाजूनं, कारण त्यावेळी असं होतं की पिण्याच्या पाण्याची इतकी गंभीर समस्या असायची की माणसांना पाणी नसायचं. त्यामुळं असे त्यावेळी म्हणायचे की इथं मुलगी द्यायला माणसं तयार होत नाहीत, अशा पद्धतीची विट्याची वाईट अवस्था होती. त्यात नळाचं पाणी आपल्याकडे आलं. ती पाणी कमी पडायला लागल्यानंतर आता खानापूर नाके तिथे एक चारशे ब्याण्णव सर्वे नंबर आहे, तिथे एक आड काढला आणि मग आबा त्यावेळी नगराध्यक्ष होते, फुलचंद शाह पाणी पुरवठा कमिटी चेअरमन. मुद्दामून हा इतिहास जुना आपल्याला असा सांगितला, तो हा सगळा इतिहास या आम्ही एक स्मृती सुगंध म्हणून पुस्तक काढले. आणि आज बाई असा विषय होता की नवीन नगरसेवकांना आता आपण काय देऊया, मग शाल देऊया का, बुके देऊया का, फुलं देऊया. पुन्हा आम्ही जरा बसून विचार केला की आता तुम्ही सगळेजण आता चांगल्या पद्धतीचं यश संपादन करून निवडून आलाय, आता तुम्हाला काय वारसा आहे, लिगसी शब्द, लिगसी शब्दाचा अर्थ वारसा, म्हणजे आपण कुणाचं प्रतिनिधित्व आहे, तुम्ही कुणाचं प्रतिनिधित्व करणार आहे, तुम्ही इनामदार वकिलांचं प्र-, प्रतिनिधित्व करणार आहे, तुम्ही आबासाहेब पाटलांचं प्रतिनिधित्व करणार आहे. असे जे सगळे नगराध्यक्ष झाले, नगरसेवक झाले. मी गेल्या दोन तीन वर्षापूर्वी कोरोना काळा मला जरा चांगला मिळाला, त्यामुळे जरा संशोधन म्हणा केलं, सगळी माहिती गोळा केली आणि प्रत्येक कागद ऑथेंटिकेट कागद गोळा करून हा ग्रंथ तयार केला आहे. तो ग्रंथ तुम्हाला देण्याचं काम आपण करणार आहे. आता ह्या आबासाहेबांच्या कार्यकर्तृत्वाचं वृत्तांत असलेलं हे शताब्दी महोत्सव म्हणजे एकोणीसशे चोपन्न साली अठराशे चोपन्नला आपली नगरपालिका स्थापन झाली. एकोणीसशे चोपन्नलाच शतक महोत्सव करायचा होता, पण काय कारणानं थोडं आबा आजारी पडले, काय थोडं पुढं पुढं होत गेलं आणि सत्तावन्न अठ्ठावन्नला सयाजी बापू नगराध्यक्ष असताना हा शताब्दी महोत्सव यशवंतराव चव्हाण साहेबांच्या उपस्थितीत करण्यात आला. म्हणजे आता ते चौकात, गांधी चौकात तर ते पाडून तिथं शॉपिंग सेंटर बांधलंय. ही नगरपालिकेची जुनी इमारत. हे नाथ मंदिराचा त्या काळातला फोटो आहे, तालमीचा फोटो आहे. हे बुरुज एक असा होता शिवाजी चौकामध्ये. आता शिवाजी महाराज जिथं पुतळा आहे त्या ठिकाणी बुरुज होता. ही ती मगाशी म्हटलं ती तशा पद्धतीची विहीर, असा सगळा उल्लेख आणि सगळे फोटो हे ह्या शताब्दी ग्रंथात आहेत. तुम्हाला आता पुस्तक देतोय, त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याच्यापेक्षा हा आम्हाला त्या औंध संस्थाच्या यात एक फोटो मिळाला भैया, एकोणीसशे चाळीस सालचा फोटो आहे. तर हे सकवारबाईचा वाडा, सकवारबाईचा वाडा असं जे वर्णन केलं जातं, म्हणजे अजून नुसतं म्हणतेच, आता नव्या पिढीला तर ते माहीतच नाही, सगळं पडून गेलं. तर हा वाडा जुना असा होता, ह्या बुरुजाच्या ठिकाणी नगरपालिका झाली, इथे एक बुरुज होता, तिथं शिवाजी महाराजांचा पुतळा झाला. हे पंतप्रतिनिधींचा वाडा म्हणायचं. पंतप्रतिनिधींचा आता इतिहास पुन्हा इथं सांगायचं म्हणजे जरा लांबड लावल्यासारखं होईल.
गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.